या 6 तारखेला मानटकरवाडा माझगाव इथे माझा सत्कार आमचे ज्येष्ठ अनंत साहेबांनी केला आणि आज माझं सौभाग्य आहे, आज पाटेकरांच्या भूमीत माझ्या हाताने 50% आणि 50% केसरकर साहेब जाते. मला ते जमेना, एवढं ज्येष्ठांचा मी सत्कार करणं बरोबर नाही. पण हे सौभाग्य मी मानतो आणि खरोखर आपल्यासारखे हे सर्व लोक आहेत तिथे. सोपं नसतं सकाळी इतक्या पहाटे उठून तिथे जाणं, पण हे सगळं करत असताना त्यांना लागेल ती मदत ही तुम्हाला पत्रकार संघाला आणि बाकी सर्वांनाही आम्ही करत राहू, हा तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरनं. आणि परत एकदा जात असताना आपण सगळे जरी इथे असाल तरी तुमच्या पाठीशी एक परिवार म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे आमचे इथे शाळा समितीचे अध्यक्ष अमोल सावंत साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला शब्द देतो की प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा, शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा आणि माझगाववासी म्हणून सुद्धा आम्ही जेव्हा अमोल साहेबांना पाहतो तेव्हा मला तुम्हा सर्वांचा अभिमान वाटतो. आणि आम्ही या दोन्ही संस्थेच्या वतीने, भाईसाहेब सावंत प्रतिष्ठानच्या वतीने काहीही तुम्हाला जी मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत.